जालन्यामध्ये मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्यानं तिच्या वडिलांना लाठ्याकाठ्यांनी मारहाण केल्याची घटना घडली आहे. जालना शहराजवळील निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमधील ही घटना असून या घटनेचा व्हिडिओ समोर आलेला आहे. जालना शहराजवळील निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमध्ये काल ही घटना घडली असून या प्रकरणी जालन्यातील चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये मारहाणीसह अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित आरोपींना देखील अटक केलेली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलत आमचे प्रतिनिधी नितेश महाजन आपल्यासोबत आहेत. नितेश, या गुंडांना आता कायद्याचा धाकच राहिला नाही अशी ही दृश्य आहेत, कारण आपल्या मुलीची छेड काढतात म्हणून या विरोधा या वडिलांनी विरोध केला म्हणून त्या वडिलांनाच मारहाण करण्यात आली आहे.
नक्कीच काल आपण पुण्यामध्ये पण बघितलं एक प्रकरण आणि त्यानंतर आता जालन्यामध्ये ही जे आहे तर मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्यामुळे तर काही तरुणांनी तिच्या वडिलांना बेदम मारहाण केलेली आहे आणि जालना शहरातील निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सी मधली ही घटना आहे. आता या प्रकरणी जालना शहरातील चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये दोन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलेला आहे. पोलीस या प्रकरणी अधिक चौकशी करतायत. मात्र गेल्या काही दिवसांपासून जालन्यामध्ये देखील छेडछाडीच्या घटना वाढलेल्या आहे आणि पोलिसांचा धाकच राहिलेला नाहीये आरोपींना. अशा प्रकारची जी स्थिती आहे ती राज्य राज्यातील इतर भागाप्रमाणे जालन्यात सुद्धा अशी स्थिती असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतलेला आहे आणि या प्रकरणी चंदनझिरा पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा जरी दाखल करण्यात आला असला तरी पोलीस अधिक चौकशी करतायत आणि आता पोलीस या प्रकरणी आणखी काय कारवाई करतात याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे.
हम्म नक्कीच नितेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.